तर नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं ट्रिओ व्लॉग्समध्ये खूप खूप स्वागत आहे. सो आम्ही चाललो आहे आमच्या गावच्या एका हिडन प्लेसवर, म्हणजे बेल्टावर. असं तिथे बेल्टाव असं बोलतात त्याला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हा व्हिडिओ म्हणजे हा पूर्ण व्लॉग गणपती येण्याच्या आदल्या दिवशीचा आहे. सो ही सगळी मजा आम्ही तेव्हा केलेली आहे, पण गडबडीमध्ये मला व्हिडिओ एडिटच करायला मिळाला नाही, त्याच्यामुळे हे आत्ता मी टाकते. पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मजा येईल. खूप धमाल झाले, खूप खूप मजा मस्ती झाली, खूप वेगवेगळ्या गोष्टी पण आहेत आणि खूप छान असं निसर्ग बघायला मिळेल. सो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा.
हे बघा,
तेव्हा गाईज
नवरा बायकोची साथ देत कसा घेऊन येतोय.
वहिनी हा
अजून अर्धे मेंबर्स येतात ते काय,
त्या साईडला खूप पाणी साचलंय गाईज.
दोन जावा हातात पकडून येत आहेत.
सगळे हळूहळू हळू आपले येत आहेत.
ये ते बघा सर्व,
नाही बोटा उंचत बरं.
हे बघा बाई, मज्जा येते खूप जास्त. ह्या चिखलाच्या पाण्यातून चालायला खूप जास्त मजा येते. आणि बघा पाठून
रेल्वेचा इंजिन ठेवायचा तर
धीरे धीरे आम्ही जातोय, कारण की दगडांवर पण खूप शेवाळ झाले ना, तर दगडांवर पण पाय ठेवायचं खूप रिस्की झालंय. हा बघा दादा असं चाललेलं आहे धावत धावत. खेकडा गाईस, खेकडं मला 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 हे बघा खेकडं दिसते तुम्हाला? खेकडा. चला
दे पुरवायला.
खेकडा घेऊन आपण आता आपला प्रवास सुरू करूया. आता भेटल्यावर पण दादा बैलांना नेतोय असं हकलतोय. तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढे रस्ते फिसललेले दिसणार नाहीत, पण तेवढ्या आम्ही
बाबा इथून रस्ता होता ना आणि तिकडे जायला.
थोडा अजून मधल्या रस्त्यात दाखवतो. आता जरा पाऊस येतोय. चलो ज्या प्लेसवर जिथे आम्हाला मगापासून जायचं होतं, त्यासाठी आम्ही जेवढे कष्ट घेतलेत. थांबा थोडा तर रस्ता तुम्हाला पण दाखवायलाच पाहिजे नाही. आता बघा एक एक माणसं बघा तुम्ही कसे कसे स्टंट पार्क करून येत आहेत.
पाणी जास्त झालंय ना.
साडीवाली मम्मी आहे काय? तनिष रिओ जरा हाय बाय करत की. अगं मारशील त्याला, सोडून दे बाहेर. आणले दादानी. बघा दादा दिसतोय तुम्हाला? माझा जरा कॅमेरा हलतोय, थरथरतीये मी. ते जागा करतायत इथे, वहिनी सगळे येत आहेत आणि मी इथे मस्त वेगळी उभी आहे.
आमचा ना असा विचार झाला की रील बिल बनवायचा. कसं वाटलं वहिनी तिकडून इथपर्यंत? घाण वाटली आज. ही बा हिरोईन, मैं हिरोईन हूँ. ए हिरोईन, ए या लवकर.
भाई मला सवय आहे पण तिथं खूपच नाही.
मज्जा आली ना वहिनी? कसं वाटलं?
आता आम्ही आलेलो आहे बेल्डावर.
Yes, this is our Belda. चला आता सर्व आमची माणसं संपलेली आहेत आणि आता आम्ही जातोय फायनली त्या जागेवर.
हा बघ, हा बघ, गवत बघ किती हा बघ.
बघा बघा,
साईडनी तिकडे जायला जागा आहे, तिथे गवत बघ.
ओ दादा वाट दाखवतोय, तिकडे गेल्यावर भेटूया. थांब. मज्जा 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 मज्जा. पप्पा हे बघा, हे बघा तयारी ह्यांची, कपडेच घेऊन आले. बापरे,
त्यांचं फोटोशूट चालू आहे ना इथे. आणि हा तुम्ही जरा व्ह्यू बघा. पप्पा फुल मजा करणार आहे दादा,
बाकीचे अजून
एकदम तयार असे आले. पप्पा पाय सारखे लक्ष द्या. ए तुम्ही कधी जाणार आहात?
बाकीचे अजून तयारी करताय.
पप्पा हळू हो असती. अनफॉर्च्युनेटली मला भिजता येणार नाहीये कारण मला सर्दी झाली आहे.
नेहमीप्रमाणे आम्हाला पण डोळ्यात गेला.
हा असं मी आता ह्या लोकांना बघून एन्जॉय करणार आहे. आणि अजून आम्ही गरम गरम चहा आणले. ह्या ह्या पावसाचं वातावरण, मी पाय मी पाय तर भिजवू शकते नक्की. आणि वाव, त्यांची फुल मजा. हे तर रेडीमध्ये आले होते एकदम. आम्ही आम्हाला कपडे चेंज करायला घे वगैरे वगैरे सांगू. हा ए ए फोन आहे इथे. चल बाबा बस झाला. चला वहिनी या या हो. हे आता आले उभाऱ्यांचे सुपुत्र, तिघ तिघ चौघ चौघ आहेत. बॉडी दाखव. काडी पेल. जा वहिनी जा. तर मला पण खूप इच्छा होते पण मी नाही जाऊ शकत आहे. आणि इथे आम्ही ना ऋषी पंचमीसाठी यायचो, म्हणजे ऋषी पंचमीची आईची पूजा असायची, त्यासाठी मी यायची. दादा टायटॅनिक पोहोचतोय. वेट,
मस्त मजा करते दादा. दादाची मजा,
काश
मजा येते खूप.
जा ना पाण्यात जाय ना. ह्यांच्यावर उडं पाणी, ह्यांच्यावर
त्यांच्यावर
ए एवढा असती कोण जात रे? काय नुसतं उभं राहायचं तर मला माझ्या हातात असताना. डरपोक आहे ती. ते काहीतरी शोधायला गेलेत वाटतं
शोधायला गेले ते पुढे.
अरे जा रे या, मम्मी उभी आहे खाली. अरे घाबरतात ह्या. ए हा रे पटकन पाणी आलं ना बाबा. ए नेक्स्ट. अगं ह्याने सोडली. ह्या लोकांनी फोटो काढते आणि हे लोक इथे पोच देऊन थांबलेत. ए ए बाबा नो मला नका मी जाऊ. अरे बघा रे पोरांनो, त्यांचा आता हॉटेल चालू झाला इथं. आत्ता घरून जेवून आले होते, काय कराल हो? हा आमच्या लोकांचा उपवास आहे बघा. बोललेला मी तर येणारच नाही, इथं येऊन खायला पण लागले हो.
गाईस, तुम्ही आमची मजा बघितलीच असेल, अजून थोडी मजा करणार आहोत आम्ही.
कमेंट करा कसं वाटतं तुम्हाला.
असं एवढं जबरदस्ती काय सांगते भाई, कमेंट करा.
नाही
चाय ती बघा, आता चाय पितोय आम्ही.
चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. आम्ही विसरलो सांगायला तर तुम्ही विसरू नका, तुम्ही करा हा. आणि कमेंट पण करा कसं वाटतं सगळं.
आता आम्ही इथून ना डॅमवर चाललोय आमच्या. आता जायला आम्हाला हा रस्ता क्रॉस करून जायचा आहे.
नदीचा बांधा क्रॉस करून चालले.
हे माहितीये का, हे लोक पहिले शाळेत जाताना अशी नदी पार करून जायचे, तशा टाईपने आता आम्हाला शिकवतायत.
मी एकदम वयस्कर माणूस आहे, वयस्कर माणूस आहे, ऐंशी वर्षाचा म्हातारा आहे हा.
ही दोन
बाबा तारेवरची कसरत करत आलो आम्ही.
हो का तर फक्त डॅम डॅम वर फिरायचं त्यांना.
नेक्स्ट व्ह्यू बघायला.
मम्मीला बघ इथे जरा.
ऑनलाईन चड्डी ओढलं नशीब त्याने दोन गाठी मारला होता, गाडीला आला तर पडली असती पूर्ण.
चला चला बाहेर चला.
बरोबर बरोबर
तो आधीच घाबरलाय. उडा उडा,
पाय मागतोय तो.
तो घाबरतय.
आम्ही येतो.
आपण भवरी कुठे मांडायची?
वाव,
पैसा बाई पुढे तिकड बघ.
एक फोटो
ए फोटो घ्या रे, ए ए फोटो घ्या तिकडे.
काढला कॅन्डिड.
जायचं ना. तो काय म्हणतो राखंड
गुड.
आदिवासी लोक
काय व्ह्यू दिसतोय गाईस, तुम्ही बघू शकता. हे फक्त
दुसऱ्या पॉइंट वर.
हे
हो करायचंय करायचंय करायचंय.
चला करायचं ते.
ए ब्रो हा इथं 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 मस्त जागा आहे भारी.
काय दृश्य आहे गाईस, काय दृश्य आहे हे. दृश्य आहे, ह्याला दृश्य बोलतात. आता परत वन्स मोर.
ए बाय ए बाय ए बुवा
तो बघ तो बघ तो बघ तो बघ त्याचे टॅलेंट.
जाते ते भोवरी मांडा लवकर.
आमच्या घरामध्ये टॅलेंटची कमी नाही.
सो आता ना आम्ही नाचलो बिचलो आणि आता आम्ही डॅमवर जातोय. दादा उतरलेला आहे. ओके, म्हणजे नदीतून जायचं. I C. आवाज येतोय, आवाज येतोय.
चल, अशा निमित्ताने आपण पार्टी फिरत आहोत. चला पार्टी.
येस.
बघताय वहिनी.
दृश्य
म्हणजे अजूनही एक नदी पार करून आम्हाला जायचंय. तेव्हा अजून पुढे काय काय मांडून ठेवले काय माहित.
ही गाईज खूप झिरणी आहे. चल गाईज, मला वाटतं मी दोन मिनिट ना कॅमेरा ए ए री मला घ्या. चल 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 चल
हा भाई फोन जायला रस्ता आहे मागे गावातली मुलं आलेली तिथं.
भाई फोन मी.
हे लोक सांगत होते की इथे वाघ आणि चित्ता हे पण असतात, म्हणजे इकडे त्यांची फेरी असते आणि आता तिथे आम्ही फेरी मारलेली आहे. सो भीती वाटते की अचानक भयानक आमची भेटघाट नको व्हायला.
अरे अजून आपल्या डॅम येत नाही. वाव गाईज, इथे वाव वाटतंय सर्वांना. तर बघूया काय वाव.
काय मस्ती हो आमच्या अंगात. आम्ही चाललोय कुठून कुठून पडत पडत.
हे काय दृश्य बघायला मिळते बघा आपल्याला. वहिनी अडवून ठेवला रस्ता वहिनींनी. चल बघा आता ह्या लोकांची मजा बघा. दोन सगळे दादा मध्ये मध्ये उतरले त्यांना यायला. हे बघा हा डॅम आहे.
असं सांग, आम्ही न घाबरता चाललेलो आहोत.
येस, आम्ही पण आम्ही पण हे असं आपण घाबरत बसत नाही.
चालू ना
बसायला आम्ही झोपतो पण मस्त.
बेकार मजा आली, पण पडायची भीती होती मला.
दाखव ना.
आणि
जर दीदी पडली तर हिला उचलणार कोण, हा टेन्शन आहे आम्हाला.
तो प्रश्न नाही, मला आता टेन्शन परत एवढं सगळं करून आम्हाला जायचं.
जन्मों के साथी हम साथ साथ हैं.
उड्या मारा, उड्या मारा.
तर हे रात्रीचं सगळं आम्ही सगळेजण गप्पा मारत बसलो होतो.
आपलं ते काय नाही, जाऊ ना.
म्हणजे आम्हाला आई स्टोरी सांगते, पहिले तुम्ही ते ऐका, मग बोलू आपण.
श्रीधरला सारखे हाक मारत, ह्याला काय आवाज नाही जात. मग सीताराम.
मग तेव्हा लगेच आवाज गेला.
पण खरंच ना, ज्या घरात लेकी सुनांचा असा खळखळून हसायचा आवाज येतो ना, त्या घरात लक्ष्मी कायम नांदत असते असं म्हणतात. आणि खरंच आमची फॅमिली बघून ना कायम असंच वाटत राहतं. खूप लकी होतो आम्ही की आम्ही ह्या फॅमिलीत जन्म घेतला आहे. सगळ्यांनाच असंच फील होतं. इव्हन आमच्या ज्या वहिन्या आहेत ना, त्या पण हेच बोलतात की जेव्हा आम्ही सगळे एकत्र असतो ना, तेव्हा त्यांना त्यांच्या माहेरची पण आठवण येत नाही आणि हे खूप भारी वाटतं.
असो, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.